राज्यात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यातही बीड, पुणे, नागपूर आणि नाशिक ही शहरं गुन्हेगारी कृत्याचं हॉटस्पॉट बनली आहेत. दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी या शहरांमधून एकतरी गुन्ह्याची बातमी ही समोर येते. अशातच काल संध्याकाळी नाशिकमध्ये एका तरुणाचा चाकूने भोसकून खून करण्यात आलाय. Nandalal उर्फ सूरज जगनकुमार दास परदेशी असं या तरुणाचं नाव असून त्याच्या वडिलांसमोर त्याची हत्या झाली. या प्रकरणी पंचवटी पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून 4 आरोपींना अटक सुद्धा करण्यात आली. पण या आरोपींनी सूरज दासची हत्या का केली? सूरज आणि आरोपींचा वाद काय होता? काल रात्री नेमकं काय घडलं याची संपूर्ण माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. नाशिकच्या पंचवटीमध्ये सीता गुफा नावाचा एक भाग आहे. तिथं Nandalal उर्फ Suraj Das हा 19 वर्षीय तरुण आपल्या कुटुंबियांसोबत राहत होता. घरची परिस्थिती जेमतेम असल्यामुळे तो रंगकाम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी हातभार लावायचा. 28 मे रोजी म्हणजे हत्येच्या दिवशी सूरज हा कामावरून घरी उशीर आला होता. रोज त्याला घरी येण्यासाठी 6 ते 6:30 असा वेळ व्हायचा, पण त्या दिवशी त्याला घरी येण्यासाठी 8 वाजले. त्यानंतर तो आणि त्याचे वडील जगनकुमार दास हे भाजीपाला आणण्यासाठी बाहेर पडले. खरं तर बुधवारी नाशिकच्या पंचवटी भागात आठवडी बाजार भरतो आणि बाजार करण्याच्या उद्देशानेच या बाप लेकाने घराबाहेर पाऊल टाकलेलं होतं. पण त्यांना जराही खबर नव्हती की सूरज हा परत कधीच घरी परतणार नाही. संध्याकाळी 8:30 वाजेच्या दरम्यान हे बाप लेक पंचवटीच्या आठवडी बाजारात गेले. वडील जगनकुमार हे बाजार करण्यासाठी आतमध्ये गेले तर सूरज हा बाहेरच संत गाडगेबाबा पुलाखाली असणाऱ्या सुलभ शौचालयाजवळ उभा होता. अशातच 3-4 जणांचं एक टोळकं आलं. त्यातल्या एकाने काहीही कारण नसताना सूरजची खुरापत काढली. त्याला म्हणे की तू मला धक्का कसा काय मारलास? त्यावरती सूरज म्हणाला की मी नाही मारला आणि त्यांनी सूरज सोबत वाद घालण्यास सुरुवात केली. या पोरांनी त्याच्याकडे पैशाची सुद्धा मागणी केली, पण सूरजने त्यांना पैसे देण्यास साफ नकार दिल्यामुळे त्यांचा अहंकार दुखावला गेला आणि त्यांनी सूरजला दमदाटी करण्यास सुरुवात केली. यामुळे वाद आणखी वाढला. पुढे वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. सूरज आणि त्या पोरांची मारामारी सुरू झाली. आता मारामारीपासून ते खुणापर्यंतचा घटनाक्रम समजावून घेऊयात. गाडगे महाराज पूल हा पूर्वेकडून पश्चिमेकडे जातो. त्याच्या पूर्व आणि पश्चिम दोन्ही बाजूनी MBMचं सुलभ शौचालय आहे. सूरज आणि या पोरांचा वाद हा पूर्व बाजूच्या शौचालयासमोर झालेला होता आणि शौचालयाच्या समोरील रस्ता ओलांडला तर आठवडी बाजार भरतो. जेव्हा या पोरांनी सूरजला मारण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांच्यातल्या एका जणानं आपल्याकडे असणारा चाकू हा सूरजच्या पोटात खुपसला. त्यानंतर सूरज हा रस्ता ओलांडून बाजाराच्या दिशेने आपल्या वडिलांकडे निघाला, पण या टोळक्यानं आपल्याकडे असणाऱ्या रॉडनं त्याच्यावरती वार केले आणि तो बाजार भरतो तिथं रक्ताच्या थारोळ्यात पडला.
त्याच्या वडिलांनी पाहिल्यानंतर ते धावून आले, तरी सुद्धा या पोरांनी त्याच्यावरती लोखंडी रॉडनं वार करणं काही सोडलं नाही. पुढे वडिलांनी मदतीसाठी आरडाओरड केल्यानंतर पोरांच्या या टोळक्यानं तिथून पळ काढला. तरुणाला चाकू भोसकल्यामुळे बाजारात सुद्धा धावपळ सुरू झाली होती. सर्व दुकानदार आपली दुकानं आवरून लवकरात लवकर घरी जाण्यासाठी गडबड करत होते. तर आपल्या मुलाला रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं पाहून सूरजचे वडील जगनकुमार जीवाच्या आकांतानं मदतीसाठी ओरडायला लागले, पण कोणीही लवकर त्यांच्या मदतीला आलं नाही. त्यानंतर काही उपस्थित समोर आले आणि त्यांनी मदतीचा हात पुढे केला आणि सूरजला रिक्षातून नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. पोटात चाकू भोसकल्यामुळे सूरजचा खूप जास्त प्रमाणात रक्तस्राव झाला आणि डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. पुढे काही स्थानिकांनी या घटनेची माहिती पंचवटी पोलिसांना कळवली. API Padalkar हे आपल्या सहकार्यासह ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा केला आणि तत्काळ तपासाची सूत्र हलवून एका आरोपीला ताब्यात सुद्धा घेतलं. तसंच त्याची कसून चौकशी केल्यानंतर रात्री उशिरापर्यंत चारही आरोपींना अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये 2 अल्पवयीन आणि 2 बालिग तरुणांचा समावेश आहे. हे सर्व आरोपी पंचवटी भागातील फुलेनगरचे रहिवासी असून सर्व रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. त्यांच्यावरती यापूर्वी सुद्धा हत्येचा प्रयत्न, चोरी, दरोडा यांसारखे गुन्हे दाखल आहेत. पण महत्त्वाचं म्हणजे नाशिकमध्ये अल्पवयीन पोरांची टोळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. परिसरातील दहशतीच्या कारणावरून नाशकामध्ये कायमच टोळी युद्ध पाहायला मिळतंय. या प्रकरणात मयत आणि आरोपी हे पंचवटी भागातीलच रहिवासी असल्यामुळं त्यांच्यात पूर्वी काही ओळख होती का, त्यांच्यात पूर्वी काही वाद होता का, या अँगलनं सुद्धा पोलिसांचा सध्या तपास सुरू आहे. तर आता या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? ही हत्या टोळी युद्धातून झाली की जे दिसतंय ते खरंय? तुमच्या याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.